नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे एकदम आपण साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये फ्रँकी कशी बनवतात दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण एक चपाती घेतलेली आहे. इथे चपातीपासून आपण फ्रँकी कशी बनवायची दाखवणार आहे. तर काही काही जण मैद्याची वापरतात, तर इथे आपण लहान मुलं खातात म्हणून चपातीचा यूज करून बनवून दाखवणार आहे. तर त्या अगोदर इथे आपण पॅन असा छान गरम झालेला आहे, इथे तूप टाकून घ्यायचं. लहान मुलांना बाहेरला बाहेरचं खायला खूप आवडतं, त्यामुळे इथे आपण घरच्या घरी कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपण तूप लावून घेतलेलं आहे चपातीला, दोन्ही साईडने छान असं शेकून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं सुगंधही सुटलेला आहे. तूप पण छान असं लावल्यामुळे मुलंही आवडीने खातात. तर इथे आपण एक छान असं जिरा वगैरे हळद टाकून बटाटा हे करून घेतलेला होता फ्राय, ते छान असं असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे इथे पत्ताकोबी घेतलेला आहे, थोडासा कांदा, टमाटर आणि इथे बीट घेतलेला आहे आणि इथे चीज घेतलेला आहे. तर हे आपण आपण दाखवूया आता काय करायचं आहे. थोडीशी इथे आपण शेजवान चटणी लावून घेणार आहे चवीसाठी. हे छान असं मिक्स करायचं, सर्व चपातीला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण मेयोनीज घेतलेला आहे, तेही छान असं टाकायचं आणि मस्त असं चपातीला लावून घ्यायचं आहे. मुलांना कसं बाहेर जसं फ्लेवर भेटतो तसा घरामध्येही भेटला पाहिजे, तरीच ते आवडीने खातील. त्यामुळे इथे आपण छान असं थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण थोडंसं कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण बटाटा टाकलेला आहे. एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने आपण इथे बनवत आहोत, जास्ती झंझटही नाही आणि मुलांना पटकन बनवून देऊ शकतो आपण. इथे आपण थोडासा पत्ताकोबी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे थोडंसं टमाटर, तुम्हाला जितका भाज्या प्रमाणात टाकायच्या असतात तुम्ही तितक्या टाकू शकता, आवडीनुसार तुमच्या जास्ती कमी. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे.
त्यानंतर इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकत आहे, छान असं चव येण्यासाठी. थोडीशी पिवळी मिरची टाकत आहे. तुम्ही जर जास्त तुमची मुलं तिखट खात असतील तर तुम्ही उगाच थोडीशी टाकू किंवा जास्तही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर इथे आपण चीज टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण चीज टाकून घेऊया. छान असं चीज टाकून घ्यायचं आहे भरपूर सारं. मुलंही छान असं आवडीने खातील आणि बाहेरचं सारखं सारखं मागणार नाहीत खाण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपण चीज टाकून घेतलेला आहे. ह्या चपातीला छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम छान असं दोन्ही साईडने मस्त असं फोल्ड करून छान क्रिस्पी होईपर्यंत छान असं आपण चपातीला हे करून घ्यायचं आहे. इथे आपण परत थोडंसं तूप टाकणार आहे. चपाती अशी छान अशी पलटून पलटून अशी छान अशी क्रिस्पी होईपर्यंत हे करून घ्यायचं. गरम छान असं तव्यावरती. आपल्या भाज्याही छान अशा शिजतील, त्यामुळे दोन्ही साईडनं छान असं भाजून घेतल्यावर वाफेवरती. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्याला तर आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं इथे एकदम मस्त असं आपलं बनवून झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली फ्रँकी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे पाच मिनिटात. आणि जर घरात चपाती असेल तर पटकन तुम्ही लहान मुलांना काहीतरी बनवून देऊ शकता. एकदम मस्त अशी झालेली आहे. किती छान झालेली आहे बघा तुम्ही.